चांदोली परिसरात गेल्या 2-3 दिवसापासून वातावरणात बदल झाला आहे. आकाशात काळे ढग जमा होत आहेत. वातावरणातील या बदलामुळे मोर, लांडोर यांचा केकारव ऐकू येऊ लागला आहे. त्यामुळे वातावरण अत्यंत आल्हाददायक बनले आहे. वारणावती, तालुका शिराळा येथील पक्षीमित्र आशफाक आत्तर यांच्या अंगणात तर दररोज मोरांचं आगमन होत आहे. आशफाक आत्तर व त्यांचे कुटुंबीय दररोज या मोराच्या अन्नपाण्याची तजवीज करतात. त्यामुळे त्याची दररोज हजेरी नित्याचीच झाली आहे. अंगणात काही दिसले नाही तर घरावर जाऊन केकरणे, अंगणातून येरझाऱ्या मारणे असे प्रकार त्याचे सुरू असतात. आज मात्र वातावरणातील बदलांमुळे आजूबाजूला जमलेल्या लांडोऱ्यांमुळे हा मयूर बेधुंद होऊन नाचत होता. त्यांचं सौंदर्य हे सृष्टीचं मनमोहक चित्र आहे, हे त्याच्या नृत्यातून स्पष्टपणे जाणवत होते. पक्षीमित्र आशफाक आत्तर यांनी हा दुर्मिळ क्षण आपल्या कॅमेऱ्यात कैद केला. पावसाळा अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. मोर लांडोर यांचा केकराव आणि बेधुंद होऊन चांदोली परिसरात सुरू असणारं त्यांचं नृत्य याची जाणीव करून देत आहे.